अवैधरित्या सुरू असलेल्या गौण खनिज, वाळू, मुरुम हे तात्काळ 5 दिवसाचे आत थांबविणे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येणार. jalgaon तालुक्यात सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणात गौण खनिज व अवैध वाळू उपसा सुरू असून त्यांची सर्रासपणे विक्री होत आहे. सदरील अवैध वाळू ही धानोरा, मसावत, आव्हाणे, खेडी गावातून मोठ्या प्रमाणात गिरणा नदीच्या पात्रातून अत्याधुनिक साधनसामुग्रीच्या मार्फत वाळू काढण्यात येत असून त्यामुळे या पात्रातील नदीचे पात्र हे खोल गेलेले आहे. नदीपात्रात भरपूर पाणी जमा असल्याने वाळू माफिया यांना नदीपात्रातून मजुरांकडून वाळू उपसा करणे शक्यच होत नाही. त्यामुळे संबंधित वाळू माफिया यांनी आता नवीन शक्कल लढविलेली असून सदरील वाळू माफिया हे इलेक्ट्रॉनिक मशीनच्या सहाय्याने रात्रीच्या सुमारास साधारणतः 9 ते 5 या वेळेमध्ये बेसुमारपणे वाळूचे उपसा करून त्याची मोठ्या हायवा डंपरने ते रातोरात वाहतूक करून विल्हेवाट लावित आहे. असा हा गैरप्रकार वाळू माफिया हे संबंधित विभागाचे अधिकारी वर्ग, तलाठी, मंडळाधिकारी, तहसीलदार, प्रांताधिकारी या सर्वांना हाताशी धरून राजेरोसपणे करीत आहेत. तसेच महोदय साहेब, आपणास ही देखील विनंती केली जात आहे की वरील दोन्ही ठिकाणी तात्काळ महसूल प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांचे पथक रात्र दिवस बंदोबस्तासाठी थांबविण्यात यावे, जेणेकरून होत असलेला वाळू उपसाला आळा बसेल. तरी आपणास विनंती की संबंधित अवैधरित्या वाळू उपसा व गौण खनिज यांचेवर तात्काळ 5 दिवाचे आत योग्य ती कारवाई होऊन सदरील अवैधरित्या होत असलेली वाळू वाहतूक थांबविण्यात न आल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना 5 दिवसानंतर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार असून यादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याला सर्वस्वी महसूल प्रशासनास जबाबदार राहील. याची कृपया दखल घ्यावी ही विनंती. निवेदन देतेवेळी jalgaon महानगर अध्यक्ष विनोद शिंदे, उपमहानगर अध्यक्ष राजेंद्र निकम, उपमहानगर अध्यक्ष श्रीकृष्ण मेंगडे, उपमहानगर अध्यक्ष प्रकाश जोशी, उपमहानगर अध्यक्ष ललित शर्मा, जिल्हाध्यक्ष शेतकरी सेना अविनाश पाटील, सागर शिंपी, अनिता कापुरे, लक्ष्मी बिल, सर्व महाराष्ट्र सैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.